नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत शुभ आणि सुंदर अशी चार ते चार ठिपक्यांची स्वास्तिक रांगोळी, जी तुम्हाला कुठल्याही सणासुदी दिवशी किंवा दररोजसाठीही काढण्यासाठी खूप मस्त आहे ही रांगोळी. किंवा मग तुमच्या देवघरापाशी तुम्ही ही रांगोळी नक्की काढू शकता. त्यासाठी आपण चार ते चार ठिपके अगोदर काढून घेऊया. या पद्धतीने मी इथे चार ते चार ठिपके देऊन घेतले आहेत. आता आपण याच्यामध्ये या पद्धतीने हे डॉट जोडून घेऊया. तिरप्या लाईन मारून हे डॉट मधले जोडून घ्यायचे आहेत. आता हे डॉट आपण या पद्धतीने जोडून घेऊया. तिरपी लाईन करून आपल्याला हे डॉट असे जोडून घ्यायचे आहेत. बघा, बरोबर या बिंदूच्या समोरचा हा बिंदू असा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता परत पद्धतीने बघा, या पद्धतीने आपण हे बिंदू जोडून घेतले आहेत. आता ही समोरची लाईन थोडीशी आपल्याला समोर नेऊन कर्व करून घ्यायची आहे, थोडीशी वळवायची आहे ती लाईन. आणि मग या पद्धतीने आपण ह्या लाईन जोडून घेणार आहे. त्याच्यानंतर हा डॉट आहे त्याच्यावरती आपण इथे असा सर्कल शेप काढून घेऊया, हाफ सर्कल. त्या बिंदूमधून लाईन घेऊन फक्त आपल्याला असं खाली त्या रेषेला स्वास्तिकच्या जोडून द्यायचे आहे. बघा, परत आपण आता याच्यावरती सेम तशीच हाफ सर्कल इथे याच्यावरती परत असं बनवून घेणार आहोत. आतला गोल आहे तसाच सेम गोल त्याच्यावरती बनवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे रांगोळी डिझाईन आवडत असतील, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आणि समोरील बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. बघा, याच्यानंतर आपण या सर्कलवरतीच सुंदर असं फूल मी इथे काढलं आहे. छान दिसते अशी रांगोळी अंगणामध्ये, नक्की एकदा काढून बघा. बघा, नंतर बरोबर आपण या रेषेचं जे टोक आहे त्याच्यावरती मी इथे या पद्धतीने केंद्रवर्धीने बनवणार आहे मध्ये ह्याच्या. बघा, अशी आपली ही सुंदर रांगोळी इथे तयार झाली आहे. संपलं. आणखीन आपण इथे या स्वास्तिकमध्ये मी इथे फूल काढला आहे.
बघा, या पद्धतीने आपण याच्यामध्ये रंग भरला आहे. स्वास्तिकमध्ये मी इथे लाल रंग दिला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही रंग भरा, तुम्हाला जो आवडत असेल तो रंग तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. बघा, या पद्धतीने आपण इथे रंग मी इथे भरला आहे त्याच्यामध्ये. बघा, एक काटा चमच्याचा वापर करून मी याच्यामध्ये अशी डिझाईन तयार केली आहे. त्यानंतर वरचे जे फूल आहे त्याच्यामध्ये आपण रंग भरायचा आहे. मी इथे निळ्या रंगाचा वापर केला आहे. मी या सर्व रांगोळीमध्ये आता फुलांमध्ये रंग भरून घेते. बघा, या पद्धतीने मी या फुलांमध्ये निळा रंग भरून घेतला आहे. त्याच्यानंतर या सर्कलच्या मध्ये आपण इथे मी पोपटी रंगाचे इथे ठिपके देत आहे. त्याच्यानंतर वरी आपण जो केंद्रवर्धिनी काढली आहे त्याच्यामध्ये पण इथे डॉट देत आहे मी. बघा, या पद्धतीने आपली सुंदर अशी स्वास्तिकची रांगोळी तुम्ही ही सणासुदीला पण काढू शकता किंवा मग दररोजसाठी पण तुम्ही याचा ही रांगोळी तुमच्या अंगणामध्ये नक्की काढू शकता. रांगोळी डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करत असते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.